मधुर ऑप्टिशियन्स, लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि branded goggles. Madhur Opticians, Ashoknagar road, Satpur, Nashik.
मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या संकल्पनेतून योग हॉल साकार. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक दहा मधील माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या संकल्पनेतून मौले हॉल मागील संदीप नगर येथे सुसज्ज योगा हॉल साकार झाला आहे. या योगा हॉलचा उपयोग प्रभाग क्रमांक दहा मधील असंख्य महिला योगा करण्यासाठी करीत आहेत. सन दोन हजार सतरा मध्ये सौ माधुरी गणेश बोलकर या नगरसेविका झाल्यानंतर महिलांच्या आरोग्यासाठी स्वतंत्र योगा हॉल असावा ही संकल्पना त्यांना सुचली. त्यानुसार या योगा हॉलची उभारणी त्यांनी केली, असे सौ माधुरी गणेश बोलकर यांनी सांगितले. या दरम्यान अनेक महिलांनी योगा करण्यासाठी स्वतंत्र हॉल असावा यासाठी मागणी केली आणि नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा करून फक्त महिलांसाठी योगा हॉल करून घेतला. आज मितीला या योगा हॉलचा उपयोग योगा करण्यासाठी प्रभाग क्रमांक दहा मधील हजारो महिला या हॉलचा उपभोग घेत आहेत. या ठिकाणी सकाळी सहा ते सात आणि सात ते आठ तसेच दुपारी चार ते पाच आणि सायंकाळी पाच ते सहा दररोज योगाच्या बॅच घेतल्या जातात. विशेष म्हणजे हा हॉल हवेशीर ठिकाणी आहे, प्रशस्त पार्किंग आहे. योग करण्यासाठी महिला येतात, त्यामुळे कोणालाही या हॉलचा त्रास नाही. या हॉलमध्ये नाशिक महापालिकेच्या वतीने पाणी, स्वच्छतागृह अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांनी स्वखर्चाने येथे लाईट बसवून दिली आहे. आज मितीला या योगा हॉलमुळे अनेक महिलांचे आरोग्य सुदृढ होण्यास मदत झाली आहे. त्यामुळे अनेक महिलांनी सौ माधुरी गणेश बोलकर यांना आशीर्वाद दिले आहेत. प्रभागाच्या विकासासाठी योगा हॉलच्या माध्यमातून योगदान दिले याचा आनंद मला होत आहे. योगा करणाऱ्या अनेक महिला भेटल्यानंतर योगा हॉलचे भरभरून कौतुक करतात आणि योगा केल्यामुळे आम्ही फिट झालो आहोत असे सांगतात. यापुढे असेच प्रभागाच्या विकासासाठी मोठे काम करणार असल्याचे सौ माधुरी गणेश बोलकर यांनी सांगितले.
संथ श्वास, स्थिर थांबायचा प्रयत्न करा.
खूप दिवसापासून महिलांची मागणी होती की ताई आम्हाला योगा हॉल पाहिजे. त्या संदर्भात आपण खूप जागा शोधल्या. त्या ठिकाणी संदीपनगरमध्ये एक अशी जागा मिळाली आपल्याला महा महापालिकेच्या माध्यमातून. जेव्हा मी महापालिकेत नगरसेविका होती त्यावेळेस आपण हा हॉल मंजूर करून घेतला महापालिकेत थ्रू आणि हा हॉल मंजूर कर केल्यानंतर आपण इथं योगा हॉल बांधला.
खूप महिलांची मागणी होती की महिला एवढ्या एवढ्या मंदिरात जाऊन योगा करत होत्या. मला खूप वाईट वाटायचं की एवढ्या एवढ्या जागेमध्ये महिलांना खूप गरज होती योगाची. कोरोनापासनं तर महिलांना एवढी गरज होती की योगा करायला पाहिजे, योगापासून आपली तब्येत, आपलं आरोग्य चांगलं असतं. त्यासाठी मी तो ठाम निर्णय घेतला की आपण महिलांसाठी कुठंतरी योगा हॉल बांधायचा. जेव्हा महापालिकेत मी नगरसेविका होते तेव्हा हा हॉल मंजूर करून हा म्हणजे याची छान अशी एक इमारत बांधली आपण. तसंच एक वेळेस पल्लवीताईंनी मला एक कार्यक्रमात बोलवलं, त्यांचा छोटासा योगा हॉल होता, तिथं ते योगा घेत होते. तेव्हा मी ताईंना म्हटली, म्हणतं ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला चांगल्यातला चांगला एक योगा हॉल उपलब्ध करून देईन. तेव्हा हे योगा हॉलचं कामच चालू होतं, म्हणजे थोडंसं काम आटपण्यात आलं होतं. मी ताईंना बोलली, ताई म्हणे खरंच का? म्हणतं खरंच. ज्यापासून ताईंनी इथं योगा चालू केला त्यापासून आज शंभरच्या प्लस महिला इथं योगा हॉलला जॉईन झालेल्या आहेत. तर आणि पल्लवी ताईला असतील आणि रंजनाताई असतील, यांनी खूप छान असे योगा दोघं ताई घेतात, कारण की यांचं मार्गदर्शन एवढं महिलांना चांगलं मिळालेलं आहे, कारण की यांच्यापासून जे जे आजार होते महिलांना ते दूर झालेले आहेत. कारण की योगापासून खरंच मोदी साहेब साहेबांची संकल्पना आहे की योगा केल्यानंतर आपलं आरोग्य खूप चांगलं राहतं. मोदी साहेब साहेबांची संकल्पना घेऊनच मी आज पुढं पाऊल उचललेलं आहे, कारण की तशाच आम्हाला योगा टीचर बी चांगले मिळाले, पल्लवीताई असतील, रंजनाताई असतील, यांनी महिलांना एवढं छान घडवलेलं आहे की आज वयाच्या साठ पासष्ट वयाच्या म्हणजे त्या मावशी असतात ना, एवढा छान योगा करतात, एवढे छान दिसतात योगा करताना की मी सुद्धा म्हणते मी सुद्धा एवढा योगा चांगला करू शकत नाही. कारण की खरंच मला या दोघं टीचरांचा खूप अभिमान वाटतं, कारण की पल्लवीताई सगळ्यांना मिळून जुळून राहतात. त्या संदर्भात आज मी हा इथं योगा एवढा मोठा उपलब्ध करून दिलेला आहे, त्या संदर्भात धन्यवाद.
आपला जो काही श्रीओम योगा ग्रुप आहे त्या ग्रुपसाठी आज जो काही आपल्याला हॉल मिळाला आहे, म्हणजे माधुरी ताईंनी तर मला तर खूप वर्षापूर्वी सांगितलं होतं की महिलांसाठी मला काहीतरी करायचं आहे, म्हणजे मला योगा हॉल करायचं आहे. तर म्हणजे जेव्हा त्यांना मी पहिल्या कार्यक्रमाला बोलवलं होतं, आपण जेव्हा लक्ष्मीनारायणला घेत होतो तेव्हा तेव्हाच त्यांनी मला शब्द दिला होता की मला महिलांसाठी योगा हॉल बांधायचा आहे आणि तो त्यांनी खरंच तो शब्द मला सांगितला आणि तो पाळला पण आहे. आणि त्यांनी इतका छान प्रशस्त हॉल बांधला आहे महिलांसाठी. आणि फक्त हॉल नाही बांधला, पण आतापर्यंत जे काय आतापर्यंत ॲक्टिव्हिटीज झाल्या, जे काय इथे कार्यक्रम झाले त्यामध्ये स माधुरीताईंचा खूप सहभाग असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या उत्साहाने सहभाग घेतात की मला प्रत्येक वेळेस सांगतात की पल्लवी तुला काय पाहिजे असेल किंवा काय करायचं असेल महिलांसाठी तर मला नक्की सांग, मी नक्की करेन. त्यांनी आपल्याला इन्स्ट्रुमेंट पण अवेलेबल करून दिले, जे काही आपण डंबेल वगैरे वापरतो एक्सरसाइजसाठी, तर ते पण त्यांनी अवेलेबल करून दिले. म्हणजे इतकं छान त्यांनी महिलांसाठी काम करतायत त्या. म्हणजे आज एवढ्या महिलांचं आरोग्य छान राहतंय त्यांचं, हे खरंच जे काय तुम्ही काही योगा हॉल बांधून दिले महिलांसाठी खरंच खूप छान आहे.
आपण योगाचे क्लास घेतो, पण योगाचे क्लास घ्यायचे महिलांसाठी आरोग्याचा फार महत्त्वाचा विषय. आता ह्या आधुनिक युगामध्ये जसं महिलांना बैठक करून काम करणं एका ठिकाणी किंवा जास्त वेळ घरातच काम आहे, बाहेर पडण्याची संधीच नाही. पण योगाच्या माध्यमातून आम्ही जो उपक्रम केला आहे त्या माध्यमातून महिलांना एक बाहेर पडण्याची एक संधी मिळाली. आणि ती संधी मिळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं योगा करताय, आम्ही क्लास घेतोय, सगळं होतंय, पण त्याच्यासाठी महत्त्वाचा विषय म्हणजे जागा पाहिजे. जागा पण अशी पाहिजे का ती मोकळी पाहिजे, हवेशीर पाहिजे, आजूबाजूला खूप जास्त काही कोणाचा त्रास होणार नाही, अशा पद्धतीची जागा पाहिजे. ती जागा आम्हाला खरं खरं म्हणजे माधुरी ताईंचे सगळ्यात पहिले महत्त्वाचे त्यांचे आभार मानायला पाहिजे का त्यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिली. का त्यांची काय संकल्पना असेल योग याच्या कोरोना काळामध्ये, ज्यावेळेस कोरोना आला, ती महामारी आली, त्यावेळेस पूर्ण जग उलटंपालटं होऊन गेलं होतं. त्यावेळेस खरोखर सगळ्यांना वाटलं तर योग कशासाठी करायला पाहिजे. ज्यावेळेस प्राणायामची खूप गरज होती, लोकांकडे पैसा होता पण आरोग्य नव्हतं, त्यावेळेस योगाचं फार महत्त्व लक्षात आलं. त्यावेळेसच ताईंच्या मनात काही संकल्पना आली असेल, त्यांनी आम्हाला एक सांगितलं, शब्द दिला का आम्ही तुमच्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस ते आमच्या वर्गावर आम्ही त्यांना आमंत्रण द्यायचं का छोटासा कार्यक्रम आहे ताई आमच्यामध्ये या, त्या यायच्या तिथं बघायच्या, त्यांच्या म्हणजे आमची जी हालत बघायच्या का जे छोटासा हॉल आहे कसं ॲडजस्ट करता, महिलांची संख्या तर भरपूर आहे. तर त्यांच्या मनात एक संकल्पना की आपण फक्त एक महिलांसाठी योगा हॉल द्यायचा, त्यांनी ती त्यांची संकल्पना पूर्ण केली.
सर्वप्रथम ताईंचे सगळ्यात सगळ्या साधकांकडनं मनापासून आभार की सर्व महिला वर्गांच्या आरोग्यासाठी जो हॉल त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे त्यासाठी सगळ्यांकडनं आम्ही तुमचे आभार मानतो ताई, की या ठिकाणी येऊन नुसतं योगा करणं एवढंच नाही तर माधुरीताईंशी एक ऋणानुबंध जुळलेले आहेत आमचे. त्या आताची परिस्थिती बघता ताई त्या आजी माजी हा विचार या ठिकाणी नाहीये की फक्त आणि फक्त महिलांसाठी मी काय करू शकेल की जेणेकरून महिला वर्ग आनंदी राहील, त्यांचं आरोग्य चांगलं राहील. कारण महिला घरातली स्त्री जर सुदृढ असली तर पूर्ण फॅमिली, पूर्ण कुटुंब हे सुदृढ असतं. त्यासाठी जे प्रयत्न ताईंनी या ठिकाणी करून दिले की या नुसते चार भिंतींना उभं करतात, या चार भिंतींमध्ये एक प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि प्रत्येक कार्यात जे ताई आम्हाला मदत करतात की आरोग्यासाठी असो किंवा कोणासाठी आपल्याला जर आजारी असेल तर त्यासाठी ताई आपल्याला प्रकल्प मंजूर करायचा आहे प्रस्ताव, तो सुद्धा ताईंनी मंजूर करून दिलेला आहे. लहान लहानातली लहान गोष्ट असो का खूप मोठी गोष्ट असो, त्यात त्याच मनापासून सहभागी होता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक नुसतं उभं करून दिलं आणि तयार केलं हे असं नाहीये. ताई मनापासून प्रत्येक गोष्ट करतात आणि त्या गोष्टीला त्यांना यश हे मिळतं, शंभर टक्के मिळतं. म्हणून बोलकर ताईंचे खूप खूप आभार, धन्यवाद.
मी मनीषा राजोळे, श्री ओम योगा फिटनेस सेंटरमधले एक स्टुडंटच ह्या असं म्हटलं तरी चालेल. ह्या दोघींच्या सहयोगाने आणि मेन म्हणजे ताई माधुरी ताई बोलकर, जसं त्या नावाप्रमाणेच गोड आणि बोलक्या पण आहेत. <laughs> त्यांनी जो हा हॉल इथे उपलब्ध करून दिला तो फक्त ह्या परिसरातील महिलांसाठीच नाही तर आम्ही एकदम म्हणजे श्री श्रमिक नगर, ध्रुवनगर, सातपूर परिसर सर्व एरियातून ह्या लेडीज इथे येतात. आणि
माझं नाव मंगला सुभाष महाले. मला दोन वर्षे झाली योगाला येऊन इथे आणि जिथं योगा हॉल म्हणजे माधुरी त्यांनीच दिला आम्हाला आणि त्या आमच्यासाठी खूप म्हणजे काही हे करता बुवा, काही लागलं वगैरे कार्यक्रम जरी झाले तरी माधुरीताई आमच्याबरोबर असतात. आणि तशाच जरा पल्लवी मॅडम, रंजना मॅडम आम्हाला खूप म्हणजे योगा वगैरे छान शिकवतात दोघी पण. मला पण म्हणजे माझ्याबरोबर जेवढ्या महिला आहे तेवढ्यांना भरपूर आजार होते. कोणाला काय म्हणजे ज्याच्या त्याच्या याने मला पण सांधेवात होता, थायरॉईड होता, माझा पण थायरॉईड पण पूर्ण कमी झाला, सांधेवात पण कमी झाला. आमच्या <laughs> बोलकर मॅडम खूप चांगले आहेत, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात आमच्याबरोबर येतात, आम्हाला उत्साह पण येतो त्यांच्याबरोबर आल्यानंतर, खूप छान वाटतं ते आल्यानंतर. नाही आज माधुरी का माधुरीताई येणार आहे आपल्याबरोबर का कार्यक्रमाला, खूप छान वाटतं आम्हाला त्या येणार असल्या का. बस.
आणि मी खूप आभार मानेल ते यांचे, माधुरीताई बोलकर यांचे, की आमचा पण पहिले स्ट्रगल होता ज्यावेळेस आम्ही क्लासेससाठी पल्लवीताईला जागा उपलब्ध होत नव्हती. बऱ्याच ठिकाणी आम्ही जागा पण चेंज केल्या, पण हा जेव्हापासनं हॉल सुरू झाला तेव्हापासनं महिलांची संख्या पण खूप प्रमाणात वाढली. आणि मी हे पण नक्कीच सांगेल की यातून आहे ना सगळ्यांना जे काही आजार असतील ना त्यातून डेफिनेटली काहीतरी सगळ्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट नक्कीच मिळालेला आहे. आणि मला आहे ना पहिले नगरसेवक वगैरे असं म्हटलं की खूप हे वाटायचं, पण यांचा स्वभाव इतकं छान आहे ना, खरंच सांगते एकदम म्हणजे ते आम्ही म्हणजे पहिल्यांदा फोटो काढण्यासाठी आणि सगळ्या महिलांना फक्त घर आणि गल्लीपुरतं मर्यादित होत्या, पण हे आमचं कुटुंब झालेलं आहे. आज मला स्वाती म्हटलं ना तरी पण कोणी पण पटकन ओळखतं. मी कुठे बाहेर गेली यापैकी कोणी जरी दिसलं ना तरी पण मै-, आमची एक अशी मैत्री झाली, आम्ही सोबत जरी नसलो ना तरी पण एक ओळख निर्माण झाली. ती ओळख पहिले फक्त माझ्या घरापुरतं आणि गल्लीपुरतंच मर्यादित होती, पण आज ती खूप सातपूर, सातपूरच्या बाहेर म्हणजे असे आम्हाला पण ओळखायला लागले. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आहे ना महिलांना त्यांचा छंद पण जोपासता आला.
पण खरी साथ दिली ती आपल्या बोरकर मॅडमनी. बोरकर मॅडमनी त्यांना मेन म्हणजे पहिलं हॉल उपलब्ध करून दिला. हॉल उपलब्ध करून दिला तर प्रत्येक कार्यक्रमात आपल्या येतात, सहभागी होतात आणि त्या अशा येतात की आपल्यातल्याच एक वाटतात. कधीच असं वाटत नाही आपल्याला की त्यांनी आपल्याला वेगळेपणा दिला किंवा काय. आमच्याबरोबर सहभागी होऊन एकदम आनंदाने एन्जॉय करतात. खरं त्यांचे तर आभारच आहेत आणि अजून प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी यावं, आपल्याला सपोर्ट करावा अशा आमच्या विनंती आहे आमच्या मॅडमकडून आणि अशी साथ देतील ही आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, माझं नाव शीतल पाटील. आपण म्हणतो ना, केल्याने होत आहे आणि आधी केलेची पाहिजे, पण त्या केलेल्या कर्तृत्वाला आपल्याला एक थाप पण हवी असते कौतुकाची. तर आत्ताच झालेला जो योगाचा कार्यक्रम होता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आसनांना बोलकर ताईंनी बक्षीस वितरण केलं, म्हणजे ते आपलं एक प्रकारे कौतुकच झालं. आणि जेव्हा आपलं कौतुक होतं तेव्हा आपण आहे ना अगदी स्फूर्तीने ते काम करत असतो. आणि त्याचबरोबर बोलकरताईंनी म्हणजे कार्यक्रमच नव्हे तर आपल्या हॉलला विविध योगाच्या ज्या ॲसेसरीज आहेत त्या पण पुरवायचं काम नेहमीच केलेलं आहे. त्याबद्दल बोलकरताईंचे आमच्या सर्व योग साधकांकडून खूप खूप धन्यवाद.
मी सुवर्णा सुहास कुमावत. गेली दहा वर्षे झाले आमच्या पल्लवी मॅडम इथे योग वर्ग चालवत आहेत आणि बोलकर मॅडमनी आम्हाला हा हॉल उपलब्ध करून दिला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी आम्हाला इथे लाईटही आणि पाण्याची पण सोय केलेली आहे. तसेच पल्लवी मॅडम जसे आमच्या प्रत्येक वेळेस वेगवेगळे इव्हेंट घेत असतात त्यावेळेस बोलकर मॅडम हिरिरीने सहभाग घेतात आणि आम आम्हाला आनंदही देतात. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला जे काही वर्कआउट आम्ही करतो तर त्यांचे इन्स्ट्रुमेंट पण त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिले आहेत. आणि तसेच आता गेल्या महिन्यात सत्तावीस जूनला जो काही योगाची स्पर्धा झाली तर त्यासाठी त्यांनी आम्हाला अतिशय सुंदर ट्रॉफी त्यांनी मिळवून दिल्या आहेत. तर असा सहभाग त्यांचा नेहमी आमच्यासोबत असतो आणि इथून पुढेही त्यांचा राहीलच. आणि जास्तीत जास्त महिलांनी ह्या योगामध्ये म्हणजे सहभाग व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि योगाचा लाभ घ्यावा आणि आरो आपले आरोग्य हे त्यांनी सुधारावे. नमस्कार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.